नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर, सिनर्जी रुग्णालयाचा पुढाकार. 24 तास अत्यावश्यक सेवा देणाऱ्या मिरजेतील सिनर्जी हॉस्पिटलने आपल्या 4 वर्षाच्या अल्प कालावधीत वैद्यकीय सेवा देण्यात अभूतपूर्व यश मिळवले आहे. या यशाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 15 जुलै ते 14 ऑगस्ट या कालावधीत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. विशेष म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांना आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केलेला आहे. तरी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ प्रत्येकाने घ्यावा असे आवाहन सिनर्जी रुग्णालय व्यवस्थापनाने केले आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जनआरोग्य योजना, कर्मचारी राज्य विमा, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, माजी सैनिक सहयोगी आरोग्य योजना, आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटक योजना या आर्थिक सहाय्य योजनेच्या माध्यमातून नेत्रविकार, मेडिसिन, हाडांचे विकार, हृदयविकार, बालरोग, त्वचारोग, कान नाक घसा विकार या विभागांतर्गत शिबिरात मोफत उपचार करण्यात येणार आहेत. गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सिनर्जी रुग्णालयाने वैद्यकीय सेवेचा आपल्या 4 वर्षाच्या एकूण OPD 50,000, IPD 28,000, हृदय शस्त्रक्रिया 3,000, जनरल शस्त्रक्रिया 9,000, ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया 1,500, गंभीर शस्त्रक्रिया 1,200, नवजात शिशु ICU NICU 500 आदी शस्त्रक्रियांची कामगिरी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. तरी या मोफत शिबिराचा लाभ घेण्यासाठी 7349909090 आणि 8262933258 यासह 0233 221295 व 0233 221296 या नंबरवर कॉल करून अपॉइंटमेंट घेण्याची सूचना सिनर्जी रुग्णालय व्यवस्थापनाने केली आहे.